नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टच्या अंतर्गत लिपिक या पदासाठीच्या पहिल्या शिफ्टमधला पेपर संपलेला आहे. मित्रांनो, TCS या कंपनीच्या मार्फत हे पेपर कंडक्ट करण्यात आला. हा जो पॅटर्न आहे, एकूण 40 क्वेश्चन होते आणि 40 मिनिटाचा तुम्हाला वेळ होता. त्यामध्ये पॅटर्न कशा प्रकारे असेल या संदर्भाचा आपण यापूर्वीसुद्धा चर्चा केली. तर आजचा जो पहिला शिफ्टचा पेपर झालेला आहे, तर तो पॅटर्न किती होता किंवा कशा प्रकारे पॅटर्न होता, खरंच TCSला फॉलो करतो का, त्यानंतर मराठी व्याकरण, त्यानंतर GKचे क्वेश्चन कशा प्रकारे होते, त्यानंतर जर विचार केला तर इंग्लिश कशा प्रकारे होती, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कॅम्प्युटर कशा प्रकारे विचारलं होतं, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, सर्वप्रथम डिस्क्लेमर आहे, ज्या विद्यार्थ्याने आपल्याला या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्या विद्यार्थ्याचा सर्वप्रथम आपण आभार मानतो. त्यानंतर जे विद्यार्थी प्रत्यक्षात पेपर दिले तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावं की कशा प्रकारे पेपर होता, ॲक्च्युली पेपर कशा प्रकारे होता. तर जो विद्यार्थी पेपर दिला आहे तर त्या विद्यार्थ्याच्या स्टडीनुसार तो त्यांनी सांगितलं आहे, तुम्हाला पेपर सोपा गेला असेल किंवा हार्ड गेला असेल किंवा TCS pattern होता की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तर या ठिकाणी पहा, त्यांनी पहिलाच मेसेज केलेला आहे की कॅम्प्युटरचे सगळे वर्ड्स अँड पॉवर पॉईंट एक्सेलवर बेसिक टॅबवर क्वेश्चन होते. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की कॅम्प्युटर कशा प्रकारे विचारला आहे, तर कॅम्प्युटर तुम्हाला प्रॅक्टिकली कशा प्रकारे यूज करता येते त्यावरचे क्वेश्चन विचारले. जसं की थेरी टाईपचे क्वेश्चन विचारले आहेत, म्हणजे फर्स्ट जनरेशन कोणता आहे, सेकंड जनरेशन कोणतं, थर्ड जनरेशन कोणतं, त्यानंतर जे काही नेटवर्कची कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवर क्वेश्चन न विचारता किंवा फुल फॉर्मवर क्वेश्चन न विचारता तर कॅम्प्युटरवर एकूण 8 प्रश्न होते. तर ते 8ही प्रश्न वर्ड असेल, तुमचं पॉवर पॉईंट असेल आणि एक्सेल असेल, त्यावर तुम्ही बेसिक टॅबचा यूज कशा पद्धतीनं करता, एक्सेलचा यूज कशा पद्धतीने करता, वर्डचा यूज तुम्ही कशा पद्धतीने करता, पॉवर पॉईंटचा यूज कशा पद्धतीने करता, त्या संदर्भाचे म्हणजे तुमचे प्रॅक्टिकली नॉलेजवरचे एकूण 8 क्वेश्चन विचारले आहेत. अशा प्रकारचे क्वेश्चन कॅम्प्युटरचे 8 क्वेश्चन. त्यानंतर आपण त्यांना विचारले होते की बाकी कोणते क्वेश्चन होते, त्यानंतर पॅटर्न 40चा होता का, त्याच्यामध्ये GKचे क्वेश्चन किती होते. तर त्याचं सेम पॅटर्न आहे, जसं TCSनं नोटिफिकेशन दिलेलं आहे की 16 क्वेश्चन GKचे असतील, त्यानंतर 16 जे क्वेश्चन असतील तर ते तुमचे मराठी आणि इंग्रजी व्याकरण असतील, 8 क्वेश्चन तुमचे असतील कॅम्प्युटरचे. अशा प्रकारे एकूण 16 16 8चा पॅटर्न त्यांनी फॉलो केलेला आहे. तर यामध्ये 16 क्वेश्चनमध्ये त्यांनी GKचे क्वेश्चन विचारले, मराठी आणि इंग्रजी 16 क्वेश्चन आणि कॅम्प्युटरचे 8 क्वेश्चन. तर यामध्ये पहा मित्रांनो, कॅम्प्युटरवरचे 8 आपण पाहिलेलेच आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं TCSचा पॅटर्न होता का, हा पण सुद्धा प्रश्न आपण त्यांना विचारला. तर TCSचा पॅटर्न होता अशा या ठिकाणी पहा, करंट खूप मागचं होतं. या ठिकाणी पहा, TCSचा पॅटर्न होता आता, तर TCSचा सेम पॅटर्न त्यांनी या ठिकाणी फॉलोअप केलेला आहे. आणि जे करंट आहे ते करंट खूप पूर्वीचं उपाय विचारलं. त्यांनी सांगितलं आहे की 2019चा सुद्धा क्वेश्चन होता आणि 2023चा पण क्वेश्चन विचारला होता, म्हणजे करंटसुद्धा विचारले होते. पण या ठिकाणी एकदम बॅकचं त्यांनी विचारलं. जसं IBPS पॅटर्ननुसार आपण पाहतो की IBPS pattern लेटेस्टमधले 2 महिन्याचं करंट विचारते, तर तशा प्रकारचा पॅटर्न या ठिकाणी नव्हता. 19 आणि 2023चा फेब्रुवारीचा क्वेश्चन होता. त्यानंतर पॉलिटीवरचा एकही क्वेश्चन नव्हता. म्हणजे पॉलिटी जर आपण TCSचा पॅटर्न जर विचार केला तर TCS पॅटर्नमध्ये पॉलिटीवर एखादा क्वेश्चन असतो, RTIवर एखादा क्वेश्चन असतो, तशा प्रकारचा क्वेश्चन नव्हता. तर त्यामध्ये पहा, योजना होती का आपण विचारलं होतं की एखाद्या स्कीमवर क्वेश्चन विचारला होता, तर तशा प्रकारचाही क्वेश्चन विचारलेला नाही, अशा प्रकारचं त्यांचं मत आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो की सर्वात महत्त्वाचं कॅम्प्युटर प्रॅक्टिकल तुम्हाला करून जाणं गरजेचं आहे. TCS pattern जो मराठीचा पॅटर्न असेल तो सेम पॅटर्न आहे आणि त्या विद्यार्थ्याचं म्हणणं आलं की कॅम्प्युटर हा टर्निंग पॉईंट आहे. जर कॅम्प्युटर जर तुमचं चांगला असेल, प्रॅक्टिकल जर तुम्हाला जर चांगल्या प्रकारे जमत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारचा स्कोअर बनू शकतो. इंग्लिशचा जर विचार केला, मराठी सेम पॅटर्न आहे, इंग्लिशचा सुद्धा त्या ठिकाणी पहा इंग्लिश सेम पॅटर्न आहे. जसं TCSनं प्रिपोजिशन तुम्हाला विचारले जाते, आर्टिकल विचारले जाते, तर सेम TCS pattern जर तुम्ही तलाठी पदभरती असेल किंवा आरोग्य विभागाच्या पदभरतीमध्ये जर तुम्ही इंग्लिशचा जर पेपर जर TCSचा सोडवला असेल तर तोच पॅटर्न या ठिकाणी इंग्लिशमध्ये असेल. GKसुद्धा तुम्हाला TCS पॅटर्ननुसार थोडाफार आहे, पण जे करंटवरचे क्वेश्चन आहेत ते एकदम बॅकवरचे क्वेश्चन विचारले आहेत. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं मराठी सोपी होती आणि एक पॉईंट आहे की या ठिकाणी ओल्ड हिस्ट्री म्हणजे TCS pattern जर आपण म्हटलं तर प्राचीन इतिहासावरचा सुद्धा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे प्राचीन इतिहासावर त्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. मराठीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मराठीमध्ये पुस्तकावर सुद्धा त्यांनी प्रश्न एखाद्या वेळेस आता सेकंड शिफ्टला विचारलं जाऊ शकतं, पण जनरली मराठीचा जो टॉपिक असेल किंवा मराठीचा जो सब्जेक्ट असेल तर तो सब्जेक्ट सेम पॅटर्न आहे, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आलं. आणि सर्वात महत्त्वाचं सर्वांना एक मी सजेस्ट करेल की वर्ड, पॉवर पॉईंट आणि MS Excel हे जे पॉईंट आहे ते तुम्ही करून जाणं गरजेचं आहे. कशा प्रकारचे प्रश्न विचारले तिकडे पहा, सुपर कॅम्प्युटरची कुठे इन्स्टॉल केलेला आहे अशा प्रकारचा सुद्धा त्यांनी क्वेश्चन विचारला होता. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा जो पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे त्यामध्ये जो पॅटर्न त्यांनी दिलेला आहे 16-16-8चा, त्याच पॅटर्ननुसार क्वेश्चन विचारलेत. काही क्वेश्चन TCS पॅटर्ननुसारच आहेत, पण फक्त तुम्हाला कॅम्प्युटर प्रॅक्टिकली करणं गरजेचं आहे. इंग्लिशसुद्धा मॉडरेट आहे, GKसुद्धा मॉडरेट आहे, पण GKचा जर तुम्ही विचार केला तर चालू घडामोडी तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो TCSच्या अंतर्गत जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जो आजचा पहिला पेपर झाला तर त्या पेपरचं अनालिसिस होतं. जर कमी अधिक काही विद्यार्थ्यांनी जर पेपर दिले असतील तर ते विद्यार्थी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावे की कशा प्रकारे पेपर होता, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.